नमस्कार, MK news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. पत्त्याच्या क्लब वर तोफखाना पोलीस स्टेशनचा छापा, 3,98,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. दिनांक 17/11/2025 रोजी तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जगदीश भांबळ यांना गोपनीय बातमी मिळाली की गांधीनगर परिसरातील भाऊसाहेब रयाफल बोर्डे, राहणार चोभे कॉलनी, बोलेगाव, गांधीनगर, तालुका जिल्हा अहिल्यानगर हा त्याच्या राहत्या घराच्या आडोशाला लोकांना जमवून तिरट नावाचा जुगार खेळत व खेळवत आहे, अशी गोपनीय बातमी मिळाल्याने गुन्हे शोध पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकून इसमनामे गणेश दशरथ गोरे, वय 37 वर्षे, राहणार गांधीनगर, बोलेगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर, राजू बाबूभाई शेख, वय 49 वर्षे, राहणार मराठी शाळेजवळ, बोलेगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर, भाऊसाहेब रायाफल बोर्डे, वय 35 वर्षे, राहणार गांधीनगर, चोभे कॉलनी, तालुका जिल्हा अहिल्यानगर, पिंटू प्रकाश होहळ, वय 32 वर्षे, राहणार रेणुकानगर, म्हसोबा चौक, तालुका जिल्हा अहिल्यानगर, नितीन मनोहर चाबुकस्वार, वय 38 वर्षे, राहणार गणेश चौक, तालुका जिल्हा अहिल्यानगर, दीपक सुरेश नेटके, वय 35 वर्षे, राहणार सावेडीगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर, अजीज अकबर सय्यद, वय 23 वर्षे, राहणार बोलेगाव आंबेडकर चौक, तालुका जिल्हा अहिल्यानगर, जमीर शौकत पठाण, वय 23 वर्षे, बोलेगाव आंबेडकर चौक, तालुका जिल्हा अहिल्यानगर, सुधीर सुनील धांडे, वय 23 वर्षे, राहणार मोर्या पार्क, अहिल्यानगर, राजू बाबासाहेब शिंदे, वय 35 वर्षे, राहणार गांधीनगर, बोलेगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर, अनिल वसंत आव्हाड, वय 36 वर्षे, राहणार बालाजीनगर, बोलेगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर, लखन शंकर शिंदे, वय 39 वर्षे, राहणार वेदवाडी, तालुका जिल्हा अहिल्यानगर, विकी विष्णू शिंदे, वय 30 वर्षे, राहणार नागापूर चक्रधर स्वामी मंदिरा शेजारी, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून रोख रक्कम व वाहने असा एकूण 3,98,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कारवाई श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, तसेच अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे, नगर शहर विभाग अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जगदीश भांबळ, तोफखाना पोलीस स्टेशन अहिल्यानगर यांच्या गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक योगेश साहेर, पोहेकॉ सुनील चव्हाण, नितीन उगलमुगले, भानुदास खेडकर, योगेश चव्हाण, सूरज वाबळे, सुधीर खाडे, पोकॉ सुमित गवळी, अविनाश बर्डे, सतीश त्रिभुवन, बाळासाहेब भापसे, चालक पोहेकॉ फसले सर्व नेमणूक तोफखाना पोलीस स्टेशन अहिल्यानगर यांनी केली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.